आताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. शिर्डी मतदारसंघातून शिवसेनेने उमेदवारी नाकारल्याने माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे अपक्ष म्हणून रिंगणात उतरणार आहेत. आज शिर्डी येथे त्यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत भाऊसाहेब वाकचौरे यांनी हा निर्णय घेतलाय. भाऊसाहेब वाकचौरे यांची भूमिका ही युती धर्माच्या विरोधात आहे. त्यांच्या या भूमिकेवर आता भाजपा पक्ष काय भूमिका घेतोय याकडे शिर्डी मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले. जनतेच्या प्रेमापोटी आणि आग्रहाखातर मी ही निवडणूक लढतोय. निवडून आलो तर पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचं भाऊसाहेब वाकचौरे यांनी सांगितलंय. गेल्या निवडणुकीत वाकचौरे यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढविली होती. मात्र या निवडणुकीत सदाशिव लोखंडे यांनी वाकचौरे यांचा पराभव केला. यानंतर वाकचौरे यांनी पुन्हा भाजपात प्रवेश केला आणि आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाकचौरे यांनी पुन्हा बंडखोरी केली आहे. शिवसेना, काँग्रेस, भाजपा आणि आता अपक्ष असा वाकचौरे यांचा राजकीय प्रवास राहिलाय. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी बैठकीत काय निर्णय घेतला ते पाहूया.
मी गेली दहा वर्ष त्याच पद्धतीने फिरतो आहे, त्याच पद्धतीने वावरतो आहे. एकही दिवस माझा असा नाही की मी जनतेच्या विरहित आहे. आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्येच जेव्हा निवडणुकीची वारी व्हायला लागली त्यावेळेला लोकांनी ठरवलं होतं की तुम्हाला उभं राहायचं आहे. मी भाजपकडनं उमेदवार म्हणून मी माझा प्रयत्न चालू होता, परंतु भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं युती झाली आणि या युतीमध्ये शिवसेनेला ही जागा गेली. शिवसेनेला ही जागा गेल्यानंतर मी तिकडेही मागणी नोंदवली होती की मला तिकीट द्या, मी आपल्या पक्षामार्फत निवडणूक लढवू इच्छित आहे, परंतु मला तिकीट काही मिळालं गेलं नाही. इतर नंतर जनतेची अशी मागणी सुरू झाली, तुम्ही सेनेकडनं तिकीट घ्या, नाही तर कोणत्याही पक्षाकडनं घ्या, पण तुम्ही उभे राहा, नाही तर शेवटी तुम्ही अपक्ष उभे राहा. असा जनमताचा कानोसा, जनतेचा आवाज आपणही स्वतः सर्वांनी ऐकला असेल. आजही हाच जनतेचा आवाज आहे आणि म्हणून जनतेने ठरवलंय की तुम्हाला उभं राहायचं आहे, अपक्ष उभं राहायचंय. हा जनतेच्या आवाजाला अनुसरून, जनतेच्या दबावाला अनुसरून, जनतेच्या या मताच्या गोष्टीला अनुसरून मी अपक्ष उभं राहायचं ठरवलेलं आहे.
तुमचा जर राजकीय प्रवास जर बघितला तर सुरुवातीला एक सामान्य तुम्ही कार्यकर्ते असताना शिवसेनेचे खासदार झाले, त्यानंतर तुम्ही काँग्रेसमध्ये गेलात, परत भाज-, भारतीय जनता पार्टीत गेलात आणि आता पुन्हा एकदा अपक्ष उभं राहण्याची तयारी झाली आहे. कुठेतरी हे बंडखोरी नाही का?
माझा म्हणजे प्रवास जरी काही असला तरी माझं ध्येय एकच आहे की जनतेची सेवा. कोणत्याही गोष्टीतून जनतेची सेवा करणं हेच इप्सित आहे माझं. ते इप्सित मी जपलेलं आहे, त्या इप्सिताशी मी वा बांधील आहे आणि मी कुठे कधी असलो तरी शेवटी मी जनतेच्या सेवेसाठी आहे. हे माझं वाक्य आहे की आपला माणूस आपल्यासाठी आणि शेवटच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा हेच माझं ब्रीद राहणार.
आता शिवसेना आणि काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांना राजकीय मोठी रसदही आहे, मदत करणारे लोक आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अपक्ष निवडणूक लढवणार आहात, तुम्हाला विश्वास आहे तुम्ही निवडून याल?
जे आज दोन चेहरे लोकसभेच्या रिंगणामध्ये आहे, एक चेहरा तर आपल्याला माहिती आहे की गेली पाच वर्ष या चेहऱ्यानं काही काम केलेलं नाही. म्हणजे जे खासदार आज सिटिंग खासदार आहे यांनी काही काम केलं नाही हे जनतेसमोर आहे. लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे आणि जनतेच्या आवाजामध्ये हेच आहे. मी सतत ऐकायला मिळतो की हे आमच्या गावात आले नाही, आम्हाला भेटले नाही, आमच्या प्रश्नाशी कधी समरस झाले नाही. हा जनतेचा जो आवाज आहे तो जनतेचा आवाज मला सांगतो की तुम्ही उभे राहा, अपक्ष उभे राहा. दुसरा आवाज, दुसरा जो चेहरा आहे हा चेहरा देखील जनतेने नाकारलेला आहे. की जो चेहरा, की ज्या चेहऱ्याबद्दल आता मी काय सांगायचं की ज्या लोकसभेमध्ये कायदे मंडळ आहे, कायदे होतात, त्या लोकसभेमध्ये तशा प्रकारचं भाष्य करणारी व्यक्ती पाहिजे, तशा प्रकारचा अभ्यास पाहिजे. ज्या व्यक्तीला म्हणजे मी म्हणणार नाही काय ते, परंतु ज्या पद्धती कुवत नाही अशा पद्धतीचा चेहरा आपण लोकसभेमध्ये पाठवणार का, हा माझा प्रतिप्रश्न आहे. आणि म्हणून दोन्ही चेहरे जनतेला नको आहेत. त्या भावनेतून जनता मात्र मनोमन आता त्रस्त झालेली आहे, मनोमन चिंतन करते आहे की या ठिकाणी वाकचौरेच पाहिजे.